तीन शिरे सहा हात तया माझा दंडवत.
दिवस आज जरा थोडा वरी आलाय आणि आज सकाळ सकाळी मेथीची भाजी होती, तीच भाजी केली मुलांना डब्याला. आणि आम्ही चाललोय आता. आई पण आली रात्री, तिला ठेवून घेतलंय. चाललोय आता आम्ही करडीची भाजी आणायला खालच्या शेतात. गट्टू सुद्धा आमच्या बरोबर लगेच तयार आहे, खाऊन पिऊन आहे बरं का आमचा गट्टू आज सकाळ सकाळ. है ना गट्ट्या? <laughs>
बरं झालं पेरावर आलंय ते. काय पेरू ह्याला आधी त्याला उशिरा, पोरांना जास्त दिवस खाय भेटत.
काय ग? हा ह्याला लागल्यात आता खायला चालू आहे, तर त्याचं अजून नाही तर हा जास्त दिवस मिळतात खायला.
हम्म.
आता ह्या शेतात करडी नाही आपली, खाली पेरलेले तर खाली जाऊन आणायची आपल्याला.
बरं पण खाली नाही रे बांधाय.
गुरु कुठे नेले ती काय माहिती, बांधाय ती गेलेत बांधायला.
खालीच नाही.
अजून आठ वाजल्या नाही त्या, आठ वाजत आले त्या. गहू आपला मस्त दिसायला लागला. कसा आलाय गहू आई?
लयच भारी दिसतंय. मी म्हणलं लावलायच.
लावूनच काढलाय की मग.
हो चांगला आलाय. ते झाडाखाली थोडं असं असतंच.
पाखरं खाते ती ग.
हम्म.
तर अशी करडी आहे आपली, ती पान पान काढायचं, सगळी नाही काढायची. सगळी काढली की मग वाया जाते, त्यापेक्षा आपल्याला करडी पण मिळते पान पान काढल्यावर. सगळ्या करडीची दोन दोन पानं घ्यायची. अशी सगळीकडे करडी आहे. तिकडे छोटी आहे अजून. आली का ग खायला?
हो आली की. करडीची भाजी बघूनच पोट भरलं बाई.
बघूनच भरलं पोट.
कुठं दिसलीच नाही करडीची भाजी.
कोणी पेरतच नाही अगं आता.
हा पहिलं माळाला करायचं, मग ती ह्याला निवद असायचं ना धावायला, ते चार पाच पानं घेऊन यायचं कुठनं तरी पांडवाला.
पांडवांना
त्या करडीच्या भाजीची काय तुला गंमत सांगू, ही एक मोड आहे ना एवढी सुद्धा नव्हती. नानाला हा नानाला म्हणलं, त्यांनी सांगितलं निवद धावायला करडीच्या भाजीचा आण बाबा कशीच तरी भाजी.
दिवाळीत
अगं केवढं लहान होती पिंडी, तू सांग की मला तर विश्वास काय बसला नसता कोणाचा.
<laughs> तीस रुपयाला दोन बा मोडांचीच भाजी असते.
अगं नाना मला चाळीस रुपयाला पिंडी आणली, फक्त दोनच होतं. आणि ते केवढं उंचीचं आणि एक एवढ्या पानाचं मी तोडून तोडून केलं आणि ते हाय असं टाकून दिलं.
मान आहे ग
काय त्याला नाही नुसतं उदबत्ती भाजीचा आकारच नाही.
निवदापुरतीच,
हा चाळीस रुपये म्हणलं.
मग वेळेलाच किंमत असते.
हम्म.
काढतोय आम्ही करडीची भाजी. आईला थोडी हरभऱ्याची बी भाजी न्यायची या,
आता होईल का ग लवकर तयार करायला?
थोडी खुड तात्यांपुरती. हरभऱ्याची भाजी टोपलं बरं अशी खुडली या. चला आई आता. गट्टू आम्हाला राखण बसला इथं मस्तपैकी. आणि दिवस आता चांगलाच वरी आलाय. ही भाजी खुडायला वेळच लागतो आहे का नाही काय?
होय अगं खाऊ तर वाटतील, म्हणते आई आली नाही, आई तर त्यांचंच काम करते भाजी न्यायला खायला.
पोरं वय.
हा पोरं नाही ते म्हणत बाया आते आल्या नाही ते आल्या नाही.
हम्म.
मी तर त्यांच्यासाठीच करायला लागली भाजी करायला लागली. ते म्हणते छान आहे पण इथं पुढायला
हम्म.
<laughs> कुठं बोट सो सोलून जाते ती.
हा मग आली माझ्या संग एक जण तर नाही वरच्या रानातली भाजी खुडून नाही.
हा कोणी यायचंय काय की
बघ ती म्हणून चला खुडाय जाऊ.
नाही, राहू दे.
आले आले नाही तर नाही
खाल्ली खाल्ली बाद झाली आता.
आले का नाही घेत्या.
आणि आपली ही करडीची भाजी
देऊ की तिथं पिशवी होती की.
हा हा इकडे चला.
तर राम राम मंडळी, मी संदीप भगत स्वागत करतो तुमचं आपली माती आपली माणसं या यूट्यूब चॅनलवरती. मित्रांनो, सकाळ सकाळची वेळ आहे, मी निघालो गावात, सहज गावात निघालो आणि गावात चाललोय तर म्हणलं पाणी पण आणावं गावात ना. गहू आपला वरचीवर वरचीवर एकदम चांगला दिसायला लागलाय, हिरवागार, मन प्रसन्न वाटतंय नुसतं. पिकं अशी रानात पाहिजे ते बरं वाटतं, एकदम समाधान वाटतं. तर चला हिर अय हरे लागा कुठं निघालाय?
तुमच्याकडे चाललोय बोंगाय वस्तीवर रेल्वे स्टेशनला.
कुठं? बर,
चौकट देऊन म्हणलं यावं तिकडं, तेवढ्यात तुम्ही इथं
फोन केला तर फोन उचलत जावा.
तुम्ही दिसला म्हणून फोन उचलला.
वय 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 वय
आता किती वेळ झालाय फोन करून?
म्हणलं फोन करावा हरेला. बरं या बसवून मग, नाही या घर ना तिकडून जाऊन,
हम्म? बरं बरं, फोन करा. हां, नाही नाही, आम्ही परत जाणार टेंभुर्णीला.
नाही परत जाऊ चल का.
हां, हे सोडून अं, येणार माघारी, नाही तर उद्या सकाळी येतो.
हां बरं, उद्या सकाळी या.
आता काय गावात थांबणार आहे का?
गावात थांबतो जरा वेळ, आलो जरा. तर मी आलो गावातनं घरी आता आणि चाललो गायींकडं. सकाळ सकाळच मी आज गाई बांधल्या होत्या, पण आता अजून एकदा त्यांची जागा बदलावी आणि थोड्या वेळाने पाणी पाजावं. आता पाणी प्याय या वेळा नाही ते प्यायचे एवढ्या लवकर. हा जरा गारठ्याचा दिवस आहे इथं आणि ऊन बी असं म्हणावं असं कडक नाही, त्याच्यामुळे चला.
नाही नाही गारठ्याचे दिवस
ही लिंबुनी आपली, ह्या रानाला लिंबुनी मोसंबी अशी पिकं आमच्या रानाला येत नाही. ती चुनखडीचं रान आहे हे. तुरी आपल्या कुठं कुठं शेंगा वाळायला लागल्या तुरीच्या, थोड्या दिवसात तूर येईल काढायला, पण आता लगेचच्या लगेच तर काय नाही.
लय ताण लागली.
ताण लागले, हे काढतोय ना, एक काढावं म्हणलं आता हे
इथलं जरा जड जात आहे मला नाही हित काढायला.
मी काढतो की मी काढतो.
हो का, पाणी धरा. बरंच काढलं की हिकडलं काढलं हिकडलं काढलं.
हां तिकडचं काढलंय
ही काय मी उचलून टाकू शकते, एक ढिगारा करू शकते.
कर इथं कुठंतरी ढिगारा देऊ पेटवून.
हां
रोज नाही एक तासभर जरी रोज काम केलं ना लय होतं काम.
हां तर भरपूर काम होतं.
हां
नाही तर थोडं मध्ये निर्माण केलं होतं, पण काय परत परत थोडं थोडं येतंय सगळं. आणायचं अजून.
एक व्हिडिओ व्हायरल व्हायला लागलाय यूट्यूबला,
हां कशाचा?
नवज्योत सिद्धू क्रिकेटर आहे, जुना क्रिकेटर, आणि त्याचा व्हिडिओ व्हायरल होतोय.
हां
त्याच्यामध्ये त्याच्या पत्नीला कॅन्सर झाला होता.
हां
कॅन्सर झाल्यानंतर जी नाही ती त्याने ट्रीटमेंट केली, भारी भारी डॉक्टर, ही सगळं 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 झालं.
हां
सगळं झाल्यानंतर सगळ्या डॉक्टरांनी सांगितलं की आता काही चान्सेस नाहीत, काहीच नाही काहीच नाही. मग मग शेवट त्यांनी काहीतरी अभ्यास केला असेल, त्यांनी अभ्यास केला ह्या विषयावर, त्यांनी कुणीतरी चांगल्या एका व्यक्तीने सल्ला दिला असेल त्याला, कारण की कुणीतरी काय आईच्या पोटातनं शिकून येत नाही, आपल्याला उपजत काय नसतं, हिथं आल्यावरच माणूस शिकतं आणि हिथं शेवट हिथंच ठेवून जातं.
बरोबर आहे. बरोबर आहे.
कुणीतरी सल्ला दिला असेल की बाबा तुम्ही पथ्य पाणी पाळा, ह्याचं काय डाईट असतं, ही डाईट पाळा, आणि आयुर्वेदाचं काय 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 सांगितलं, तर त्याचा व्हिडिओ व्हायरल आहे. तर कॅन्सरमध्ये कसं आहे, कॅन्सर मुख्य म्हणजे कुठला व्हायरस नाही आणि कुठला बॅक्टेरिया नाही. कॅन्सर ह्या म्हणजे पेशी आहे त्या. हे पेशी कशा अमर्याद आणि अनैसर्गिक पद्धतीने वाढलेल्या पेशी, त्याला आपण कॅन्सर म्हणायचं. मग त्या पेशी संघटित होतात, अशा एकी करतात, म्हणजे त्या पेशींची अशी गाठ तयार होते आणि ती गाठ परत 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 बंड पुक कसं एखादा राजा असतो, राजाच्या पूर्ण त्याच्या ह्याच्यामध्ये एखादा फितूर निघतो, एखादा बंड पुकारतो, त्याला ती राजा आवडत नाही. त्या बंडामध्ये वाढ होत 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 बरीच मोठं होते. तसं हे कॅन्सरच्या पेशीसुद्धा आपल्या शरीरामध्ये अशा वाढत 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 जातात, गाठी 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 होत जातात. कॅन्सर बऱ्याच पद्धतीचा आहे. समजा तुमच्या यकृताला कॅन्सर झाला तर ती लिव्हर कॅन्सर म्हणायचं, किडनीला झालं तर किडनी कॅन्सर, आताड्याला झाला तर आताड्याचा कॅन्सर, हे असं बरंच आजार आहेत. घशाला होते, कशाला बी होते, रक्ताचा कॅन्सर आहे, हाडाचा कॅन्सर आहे, पण पेशी एकच, कार्य एकच त्यांचं, काय बंड पुकारणं आणि गाठीवरनं होते किंवा काही होऊ दे, त्या पेशी ही होऊन जातात.
म्हणजे सुरुवात गाठीवरनच होती. कुठे येऊ त्या गाठीवरनच.
म्हणजे तर त्याच्यासाठी त्यांनी औषध काय सांगितलं, कडुलिंबाची पानं, तुळशीची पानं आणि ह्याच्यामध्ये हळद एक चांगलं काम करते, देशी गाईचं गोमूत्र एक चांगलं काम करतं. ही फक्त घेत गेला. फळं खाणे आणि कॅन्सरचे पेशी जगतात कशावरनं, तर प्रोटीनवरनं. एक विशिष्ट प्रकारचं एक प्रोटीन आहे, ते प्रोटीन जर त्यांना मिळत गेला तर ते पेशींमध्ये वाढ होत जाते, ते पेशी मरत नाही. तर कॅन्सरला मारायसाठी सगळ्यात सोपा उपाय म्हणजे प्रोटीनयुक्त आहारात घ्यायचा नाही. मग हे प्रोटीन कशा कशात असतं, धान्यामध्ये सगळ्या, जसं की ज्वारी, गहू, मका, बाजरी, हा फक्त मु हा कडधान्य, फक्त मुगामध्येही प्रोटीन नाही, तर मूग फक्त चालतो, भगर चालते आणि फळं सगळी चालते, भाजीपाल्यांचा रस चालतो, सुकामेवा जसं की ड्रायफ्रूट म्हणायचं त्याला, एवढं जरी आहार दिला ना, नुसत्या डाईटवर सुद्धा कॅन्सर पेशंट बरा होतो.
कडधान्य आलं.
त्याचा व्हिडिओमध्ये त्यांनी स्पष्ट सांगितलं. मग मी म्हणलं ह्या आजाराला म्हणजे ही आजार तसा आयुर्वेदामध्ये जास्त मोठा नाही, पण ह्याला मोठं केलं कुणी, इंग्रजांनी.
लोकांनीच. इंग्रजांनी. हो खरं आहे.
म्हणजे इंग्रज इंग्रजी जी पद्धत आहे त्या पद्धतीने ह्या आजाराला मोठा केला. पण तसं बघायला गेलं तर ह्याला भ्यायचं नाही अजिबात. ही एकदम साधा आणि सोपा आजार आहे, फक्त डाईट लय व्यवस्थित आहे. लोक केमो घेऊन घेऊन घेऊनच मरते ते. आणि प्रत्येक कॅन्सरच्या पेशंटला जर विचारलं तर ते म्हणते आम्हाला नाही नाही आम्हाला मरू द्या आमच्या मरणानं, पण ही केमो नको, ह्या आजारापेक्षा ही विलाजच भयंकर आहे.
आधी बरं वाटत होतं.
म्हणजे त्याचं मला वाटलं, मी म्हणलं किती सोपं आहे म्हणलं ही दारा दारात आपली तुळशी. म्हणजे आपल्या हिंदू धर्मामध्ये ही जी आपण जी ज्याला ज्याला महत्त्व दिलंय, तुळस, हा पिंपळ आहे, उंबर आहे, कडुलिंब आहे, आपण ते कडुलिंबाचं हे लावतो गुढीपाडव्याला, ह्या ज्या वनस्पती आहेत त्या ह्या वनस्पती सुद्धा तुमचा कॅन्सर घालवते. हळद आहे, हळदीला आपल्या हिंदू धर्मामध्ये हळद आणि कुंकू,
हरिद्रा म्हणते ती. हळद हे कुंका सुद कुंकापेक्षा सुद्धा श्रेष्ठ मानली गेली.
हा मग तीच मला म्हणायचंय, ज्या वनस्पती खऱ्यानेच आपलं रक्षण करते त्या त्या वनस्पतींना आपण कुठं जर विसरत चाललोय तर त्या वनस्पती आपण जगल्या पाहिजे.
आधी महिलांना सुद्धा लावायची असली तर हळद लावावी आणि नंतर कुंकू असं मानलं गेलं.
मला फक्त एवढं सांगायचं. आणि होता होईल एवढा नैसर्गिक आहार घ्या. नैसर्गिक म्हणजे जिथं जिच्यात काय बनावट नाही. बनावट म्हणजे तुम्ही साधी भाजी भाकरी खावा, हां नैसर्गिक काही खावा, ज्याच्यामध्ये काय बनावट बना हां ज्याच्यामध्ये भाजी भाकरी हे तुम्ही फळं घ्या.
जे निसर्गात आलंय आपोआप.
बाकीचं जी अनैसर्गिक आहे का होता होईल एवढं शक्यतो ना एखाद्याला समजा ह्याच्यातनं नीट व्हायचंय, त्वचा विकार असू दे काही असू दे, दूध बंद करायला पाहिजे. दूध,
कॅन्सरला सुद्धा दूध बंदच केलं पाहिजे ना,
शेळीचं दूध एक नंबर,
कारण ती फिरणारी पाहिजे हा, बंदिस्त नाही.
हां गाईचं गोमूत्र चालतं. दूध हे शक्यतो नको, मांसाहार कुठला नाही, दूध नाही. नैसर्गिक म्हणजे पूर्ण नैसर्गिक. मनुष्य हा शाकाहारी प्राणी आहे. मला एवढं सांगायचं. तर लय आपल्याला कसं आहे, आपण ह्या विषयावर जास्त बोलू शकत नाही.
आपण
आपल्याला हां जेवढं मला माहिती आहे तेवढं मी सांगायचा प्रयत्न केला. मी काय डॉक्टर नाही, <laughs> जेवढं माहिती आहे तेवढं सांगायचा प्रयत्न केला. तर चला काढून घ्या.
म्हणजे मी तुम्ही काम करताय हे दाखवाय आली होती आणि तुमच्या डोक्यात विचार वेगळे खेळत होतं ते इथं मांडलं.
आपल्या एका आपल्या एखाद्या बोलण्याने जर का एखाद्याला चांगलं काहीतरी होत असेल, चांगला फरक पडत असेल तर सांगायला काय अडचण आहे, काय अडचण आहे सांगायला.
बरोबर आहे.
आणि पोट साफ ठेवत राहतं सगळ्यात मोठा. आणि अजून एक सांगायचं राहिलं, कॅन्सरच्या पेशी जर का आपल्या शरीरातल्या पेशींना जर का ऑक्सिजन जर कमी पडत जर गेला तर ती काय करतं, बंड पुकारतं. हां अजून एक कारण आहे.
हम्म हम्म.
तर होता होईल एवढं ऑक्सिजन कसा आतमध्ये जाईल ती बघा, प्राणायाम करा,
म्हणूनच पहिले लोक म्हणायचे ना भरपूर हसा, त्यांना ऑक्सिजन जास्त जातो.
काम करा, धावा पळा, सगळ्या पेशींना पेशीला ऑक्सिजन मिळाला पाहिजे. मग हे असं आहे, एवढंच सांगायचं, बाकी काय नाही.
म्हणून दिवसात एक तास तरी काम करा आणि आता तुम्ही कामाला लागा.
मी क नाही नाही कामाला लागा, मी रोजच काम करतोय, रोजच प्राणायाम.
अहो तुम्ही काम करता करता आता बसला हो.
बसलोय म्हणजे मग सांगाय नको, घेऊ काढून एवढं.
<laughs> चला.
रात्रीच्या आठ वाजून पन्नास मिनटं झालेली आहे ते. आणि ह्यांनी केला आहे आता बेत भाताचा, कारण की आज मी काय जेवण करायचं नाही म्हणलं, मला भूकच नाही, भूकच नाही म्हणलं, नकोच मला, कारण की दुपारी जेवणाला मला उशीर झाला, जवळजवळ अडीच वाजल्या ना का काय, एखाद्या दिवशी मला भूकच लागत नाही, कसलीच भूक लागत नाही.
हां, काय कसं आहे, भूकच लागलं.
जेवायचंच नाही असं मेडिटेशन चालू आहे.
<laughs> तसं नाही काय, तसा विषय नाही.
मग काय, मी कुठलीही गोष्ट मनावर बिंबवली किती त्याचा परिणाम होतो.
एखादी गोष्ट नाही नाही एखादी गोष्ट मनात जर आली का नाही माझ्या की करायची बाबा, तर माझी भूकच न मला भूकच लागत नाही. तिकडंच माझं लक्ष असतं सारखं. तर आता तुम्ही काय भातावर ताव मारताय काय?
ती हा ती एक पिक्चर कुठला तरी मी एक शॉर्ट शॉर्ट बघितला होता, छोटासा एक क्लिप बघितली होती.
भात
त्यात दाखवलं होतं की ती काहीतरी प्रयोग करणारा माणूस असतो.
कुठलं काय? हां
मला काय सांगायला येत नाही नीट, पण मी सांगायचा प्रयत्न करते.
हां,
तर ती ना रात्रंदिवस त्या प्रयोगातच असतो.
तसंच की मग आहे का नाही का माझं काम?
तसं तुमचं काम आहे.
एखादं खूळ डोक्यात बसलं की माझ्या बसतच.
मग ते खूळ पूर्ण होस तर ना ते काय खरं नसतं.
काय खरं नसतं, काय तरी येतंय. आणि ह्याला जीवन म्हणायचं.
पहिलं मला नाही ते झालं, मला सांगायचंय
डोक्यात काहीतरी विचार पाहिजे का नाही मला सांगतो, तरच माणूस त्या दिशेने.
पाहिजे.
नंतर जीवन जगण्यात काय अर्थ आहे? बघ, उठायचं, खायचं, प्यायचं, झोपायचं, एवढंच जर असलं तर मग काय उपयोग नाही. काहीतरी याड पाहिजेलच माणसाला, भले देवाधिकाचं असू दे.
मला एक सांगायचं, ऐका की ऐका की ऐका की माझं तरी ऐका की.
हम्म? हम्म.
तुम्ही पहिलं पहिलं ज्यावेळेस आपलं लग्न झालं ना, तेव्हा एक कविता करायचा होता, ती याड होतं. वही पेन घ्यायचं आणि एखादा पॉइंट एखादा पॉइंट कोणी डोक्यात घातला की त्या पॉइंटवरच कविता तयार करायची.
कविता माझ्या तर वाचल्या ना ग.
सगळ्या कविता वाचल्या. अजून गावात एखाद्या कोणी सांगितलं का नाही आपल्याला अशा अशा घटनेवर एक कविता केली पाहिजे, करून देणार आहे. एक शिक्षक तुमचे मयत झाले होते, त्या शिक्षकावर एक छान कविता केली ती, पण ती कविताच नाही आता आपल्याकडे.
ते शिक्षकांवर कविता लय मस्त केली. नाही ते काय ठेवलं नाही मी जवळ. बरं झालं ते ठेवलं नाही काय मी जवळ.
आणि का बरं मोहात गुंतले मग
काय एखादी गोष्ट जर आपले नाही नाही एखादी गोष्ट जर आपल्या जवळ जर असले ना, उगाच त्या गोष्टीचं अहंकार वाढतो, मोहात गुंतून जातो माणूस. त्यापेक्षा जी काय केलं.
मग ती झालं, ऐका की ते झालं.
हम्म,
मग नंतर शेती शेती खरबूज, हे चांगलं खरबूज आणायचं, टमाटर करायचं, चांगलं आणायचं, चांगला सेंद्रिय पद्धतीने आणायचे.
हम्म,
आणि सेंद्रिय टमाटे केलं भाव नाही मिळाला, पण सेंद्रिय पद्धतीने आपलं असं चुनखडीचं रान असून सुद्धा दीड हजार कॅरेट माल झाला.
हम्म. त्या टायमाला माल लई निघाला होता.
आता अं, किती किती ह्याच्यात सदोतीस गुंठ्यात
एकर हा सदोतीस गुंठ्यात
शेवटपर्यंत तोडला नाही, सोडून दिला, पण तरी सुद्धा दीड हजार कॅरेट मारले.
चांगला माल निघाला होता आपला.
म्हणजे वेड असलं तर ह्या गोष्टी सगळ्या करू शकतो आपण.
कशाचा ना कशाचा वेळ पाहिजे.
नंतर परत मधमाशीचं वेड लागलं, त्यात फेल गेलो.
ते अजून बी आहेच की.
अजून आहे पण त्यात फेल गेलो, त्यातनं बाजूला निघलो. पुन्हा पुन्हा वेड, पुन्हा वेड. आता आठवणं सुद्धा कठीण आहे, इतकं वेड लावून घेतलेलं आहे ते.
नाही नाही, मला ते काय ना काय पाहिजेलच मनात, काय ना काय.
<laughs>
काय म्हणतात त्याला, मी माझ्या माझ्या धुंदीतच असतो.
हा गावात नाही, दारू पिलेली माणसं बरी.
हा, दारू प्यालेल्या माणसासारखं आहे का नाही?
चला.
<laughs>